हा सामान्य जनतेला अधिकार नाही आहे अध्यक्ष महोदय. अनुच्छेद तीनशे एकोणतीस मधील तरतुदीनुसार एखाद्या सदस्याच्या निवडीला जर आव्हान द्यायचं असेल तर ते इलेक्शन पिटिशन न दाखल करून द्यावं लागतं, इलेक्शन पिटिशन दाखल करून ते द्यावं लागतं. या संविधानातील मार्गाचा वापर करणं आवश्यक आहे. उगीच काहीतरी स्टंटबाजी करायची. मारकडवाडी करता आम्हालाही आपलेपणा आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, पण कारण नसताना एक असा बाऊ करायचा. एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे.
तिथं शिव्या दिल्या. तिथून गेलते
त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हटलं तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मत आहेत आणि तेहतीस टक्के समोरच्यांना मत आहेत.
गावात बरं का, तिथं शिव्या देऊन आले. तिथं समोरला बेंच.
आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे मी आज त्याच्याबद्दल बोलणार नाही. नागपूरच्या अधिवेशनामध्ये पण सांगेन, काही काहींनी सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले, ते सगळं मी दाखवीन, सभागृहालाही दाखवीन, सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन. आमची बाजू खरी आहे, त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये.